मंत्री हसन मुश्रीफ यांना भरसभेमध्ये अश्रू अनावर झाले आहे त्यांनी म्हटलं आहे की आतापर्यंत जनतेने मला सहा वेळा निवडून दिले आहे आता माझी सातवी निवडणूक आहे अनेक संकटे माझ्या जीवनामध्ये आली मात्र त्यावर मी मात केली आहे अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये सुरू असलेल्या सभेमध्ये मंत्री हसन मुश्रीफ हे बोलत होते राजकीय मी पहिल्यांदा विक्रमशिव गाडगेंचा कार्यकर्ता छत्रपती शाहू कारकांचा मी संस्थापक संचालक आणि व्हाईस चेअरमन मला एकदा निवडणूक काढून टाकल्यानंतर मी त्यांचं नेतृत्व सोडलं त्याची खासदार मंडिक साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं आणि एका अशा प्रसंगी माझ्यात आणि मंडिक साहेबांच्या मतभेद झाले आणि या सगळ्या काळामध्ये प्रचंड प्रमाणात साथ ज्याचा उल्लेख की मी पट्टी केला म्हणजे युवराज पाटील असतील भया मांडे असतील गणपतराव पलाटके असतील आणि तमाम जनतेने मला साथ दिली आणि त्या काळात सुद्धा ते सगळे नेते उलटे गेले तरी सुद्धा ही जनता माझ्यावर राहिली आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला सलग पाच वेळा निवडून देण्याची किमय केली के आणि या पंचवीस तीस वर्षात सातत्याने जनतेची सेवा करणं जी मिळालेली सत्ता आहे ती गरीबांच्या आहे मिळालेला सत्तेचा फायदा हा गोर गरीबांचा तो अधिकार आहे म्हणून रात्रीचा दिवस मी केला आणि या तालुक्यातली का विकासाची कामं असतील मी अतिशय अभिमानानं सांगित ग्राम विकास खातं माझ्याकडे तुम्ही दिलं दादा अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती होत्या पाचशे बत्तीस पंचायत समिती होत्या चौतीस जिल्हा परिषदा होत्या सत्तावीस अठ्ठावीस हजार कोटीचं ते खातं होतं म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये मी त्या शपथ घेतली कोण काय म्हणेल याचा मी विचार केला नाही पण एकशे त्रेचाळीस गावामध्ये माझ्या गावामध्ये कधी मत कमी पडले असतील कुठल्या जास्त पडले असतील सरपंच माझा असेल किंवा सरपंच माझा नसेल परंतु त्या गावातनं एकही काम शिल्लक ठेवायचं नाही या भावनेनं मी कामाला लागलो आणि आज किती निधी आणला मी सांगणार नाही पण ज्या वेळा दोन हजार चोवीसची ची मी या माझी पुस्तिका काढेन त्यावेळा तुमच्या लक्षात येईल की गावागावामध्ये किती प्र, प्र, प्रचंड प्रमाणात निधी आणला आज मोदी सांगावच्या त्या चोवीस पंचवीस कोटी रुपयाच्या लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्ताने त्याला मी एवढं सांगतो ही संधी तुम्ही मला क्लास खात्याची दिली त्यामुळे प्रचंड काम आपण करू शकलो कारण त्याशिवाय ही ग्रामीण भागातील कामच होणे शक्य नव्हतं जल जीवन योजना असतील या सगळ्या गावात नव्यानं जल जीवन योजना आपण काढल्या आणि सगळ्या विकासाचं काम आपण करण्यामध्ये यशस्वी झालो